सौर कृषी पंपाचा लाभ पण सेवेचा अभाव, शेतकऱ्याचा संताप, सेवेला दाद न देणाऱ्या कंपन्यांवर कारवाईची मागणी. शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा व्हावा आणि त्यांच्या शेतीच्या कामात अडथळा येऊ नये यासाठी शासनानं कुसुम योजनेच्या धर्तीवर सोलर योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील तब्बल 3379 शेतकऱ्यांनी सौर कृषी पंप बसवले. मात्र पंप बसवल्यानंतर सेवा देणाऱ्या कंपनीकडून शेतकऱ्यांना वेळेवर सेवा न मिळाल्यामुळे नाराजीचा सूर उमटत आहे. राधानगरी तालुक्यात बहुतांश शेतकऱ्यांनी शेतीला दिवसा वीज पुरवठा व्हावा या उद्देशानं सौर कृषी पंप बसवलेत. सुरुवातीचे काही दिवस विना अडथळा हे सौर पंप चाललेत. मात्र यानंतर अचानक मोटर बंद पडणं, सौर पॅनलमध्ये बिघाड होणं किंवा सौर पॅनलची चोरी होणं अशा प्रकारांमध्ये वाढ झाली. यानंतर शेतकऱ्यांनी सदर कंपनीला फोन केला, मात्र त्यांच्याकडून वेळेत दुरुस्ती करून मिळत नाही. यामुळे शेती पिकांना पाणी मिळत नाही आणि उन्हाळ्यात अशा घटनांमध्ये सध्या वाढ होताना दिसत आहे. याबाबत काही शेतकऱ्यांनी कोल्हापूर येथील मेढा कार्यालयात संपर्क साधला असता लेखी तक्रारी कोल्हापुरातील कार्यालयास देण्यास सांगितलं आहे. सोलर पंप अथवा मोटरमध्ये बिघाड झाल्यास संबंधित कंपन्यांना वारंवार फोन करूनही शेतकऱ्यांना समाधानकारक उत्तर मिळत नाही. तांत्रिक सेवा त्वरित मिळणं अपेक्षित असतानाही दिवसांचे दिवस तक्रारी प्रलंबित राहत आहेत. परिणामी शेतकऱ्यांच्या शेती पिकांना पाणी देणं, इतर शेतीची कामं खोळंबत आहेत. वेळेत दुरुस्ती होत नसल्यानं अनेक शेतकऱ्यांनी सौर कृषी पंप नको रे बाबा असं म्हणत वीज पुरवठ्यावरील मोटर सुरू केले आहेत. यामध्ये शासनानं तात्काळ लक्ष घालून सौर पंपांची दुरुस्ती शेतकऱ्यांना करून द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.